नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. आज आपण कोथिंबीर वडी बनवणार आहोत, पण ती न वाफवता थोडीशी वेगळ्या पद्धतीने, अशा पद्धतीने बनवली ना, एकदम खुसखुशीत, कुरकुरीत आणि चवीला अगदी भन्नाट अशी आपली कोथिंबीर वडी आज आपण बनवणार आहोत, तयार होणार आहे. चला तर आपण ब्लॉगला सुरुवात करूया. तर सर्वात आधी मी आता एक पेंडी कोथिंबीर घेतलेली आहे, त्याच्यातली अर्धी कोथिंबीर चिरून घेणार आहे आणि अर्धी नंतर, म्हणजे अशी दोन भागामध्ये कोथिंबीर, शक्य होईल तितकी कोथिंबीर आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. मोठी कोथिंबीर ठेवायची नाही, जितकी बारीक कापता येईल तितकी. आता बघा, कपाच्या साहाय्याने घेतलेले आहेत. आता दोन कप झालेले आहे याचे. तर तो सगळं मेजरमेंट आपण कपाने घेणार आहोत, कारण जे परफेक्ट साहित्य घेतलं ना की अगदी मस्त वडी होणार आहे. आता दोन कप कोथिंबीरसाठी एक कप बेसन वाटी घेतलेले आहे. थोडंसं तांदळाचं पीठ आहे पाववाटी. आता हेच आपलं सिक्रेट आहे की तांदळाच्या पिठाने काय होईल, असं आपल्या क्रिस्पीपणा येईल आणि खुसखुशीतसुद्धा होतील. तर इथे <clears throat> लाल तिखट घातलेलं आहे, हळद घातलेलं आहे, दोन चमचे तीळ घातलेला आहे. बघा, असं हलवायचं आहे. आता या कपाने एक कप पाणी घालायचं आहे. ते आता एकदम एक कप घालायचं नाही आहे, नाहीतर बेसनच्या गुठळ्या होतील आणि व्यवस्थित आपलं बेसन मिक्स होणार नाही आहे. तर बघा, इथे थोडं थोडं पाणी असं टाकत आपल्याला याच्या गुठळ्या न होता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं अशा पद्धतीने. बघा, तर याच्यात चवीपुरतं मीठ टाकायचं. तुम्ही मी मगाशीच टाकायला विसरले होते, तुम्ही मगाशीसुद्धा टाकू शकता, म्हणजेच की ते एकट मीठ टाकत असतानाच. तर बघा, याची कन्सिस्टन्सी अशी ठेवायची आहे, जास्त पातळही झालं नाही पाहिजे आणि जास्त घट्टही आपल्याला करायचं नाही आहे, व्यवस्थित असं ठेवायचं आहे. आता इथे दोन चमचे मी तेल घेतलेलं आहे मोठं, याच्यामध्ये जिरं टाकलेले आहेत आणि <clears throat> मिरची, लसूण याचा मी ठेचा करून घेतलेला आहे. आणि तुमच्या आवडीनुसार तिखट, म्हणजे तुम्हाला कमी तिखट हवं आहे, जास्त हवं आहे, थोडंसं तिखट वाढवू शकता. ह्याच्यामध्ये हिंग टाकलेलं आहे थोडंसं. आता याच्यामध्ये आपण कोथिंबीर घातलेली आणि कोथिंबीर चिरून धुवून घेतलेली आहे. पाणी अगदी नितळून घ्यायचं आहे. अर्धा एक तास तुम्ही जाळीमध्ये पाणी नितळण्यासाठी ठेवू शकता. शक्य तितकं पाणी लवकर नितळत नाही आहे. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर परत थोडीशी कोथिंबीर तुम्हाला दिसत आहे, थोडी कमी झालेली. व्यवस्थित असं एक दोन मिनिटभर आपण कोथिंबीर परतून घेतली. याच्यामध्ये आपण बेसन घालायचं आहे. हे जोपर्यंत आपला घट्ट गोळा होत नाही तोपर्यंत आपण मीडियम गॅसवरती ह्याला हलवून घेणार आहोत. पण तुम्हाला जर पातळ आता दिसत असेल तर हे थोड्या वेळाने बघा दिसणार आहे, घट्ट गोळा होणार आहे.
बघा व्यवस्थित आता एक मिनिटभर आपण ठेवून घ्यायचं आहे. कोथिंबीर मिश्रण जोपर्यंत थंड आहे ना तोपर्यंतच आपण त्याच्या वड्या करून घ्यायच्या आहेत. म्हणजे की असं पसरवून घ्यायचं आहे. आधीच इकडे एक मिनिट एक प्लास्टर असतं ना आपल्याकडे, तेव्हा याची तयारी करून ठेवायची आहे. कोणतंही तुम्ही पसरट ताट घेऊ शकता आणि त्याच्यावरती हा आपल्याला बघा एक मिनिट झालेला आहे. गोळा असा व्यवस्थित आपण पसरवून घ्यायचा आहे. गरम आहे तोपर्यंतच पसरवून घ्या, जेणेकरून हा गोळा पसरण्याला मदत होईल. आता बघा तुम्हाला जशा पद्धतीने वड्या कट करायच्या आहेत त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता आपण याच्या वरतून सुद्धा तीळ घालायचं आहे. तिळाने वडी एकदम दिसायला छान दिसते, खाताना सुद्धा अगदी छान असतं. आता मी इथे चौकोनी वड्या करून घेणार आहे. आता तुम्हाला ज्या पद्धतीत वड्या काढून घ्यायच्या आहेत ना, मी चौकोनी ते वड्या काढून घेणार आहे. तुम्ही तुम्हाला हव्या तशा वड्या पाडून घेऊ शकता. आता बघा असे व्यवस्थित असे जर तुम्हाला समजा हे गरमच असेल, वड्या होत नसतील तर थोडंसं बेटर थंड होऊ द्या, म्हणजे अगदी व्यवस्थित वड्या तयार होतील. हे बघा अशा पद्धतीने ह्या वड्या तुम्ही एक दोन दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि हव्या तेव्हा तळून खाऊ शकता. तळून म्हणजे मी ह्या वड्या भाजून घेणार आहे, तळणार नाही आहे. त्याने कमी तेलकट वड्या होतात आणि खातानासुद्धा अगदी मस्त व्यवस्थित होऊन जातं. तर आता आहे ना मी इथे वड्या तळायला घेते. आता इथे बघा दोन ते तीन मोठे चमचे चार चमचे तेल घेतलेलं आहे आणि आता इथे आपण व्यवस्थित वडी तळून घ्यायची आहे. असे केल्याने काय होईल की आपली वडी अजिबात तेलकट होणार नाही आहे आणि क्रिस्पीपणासुद्धा येईल. कमी गॅसवरती आपण व्यवस्थित असं एका साईडने परतून घ्यायचं आहे. परत दुसऱ्या साईडने आपण व्यवस्थित वडी आपली तयार करून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही इथे अगदी क्रिस्पीपणा येईल. तर तुम्हाला हा ब्लॉग कोथिंबीर वडीचा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करा. ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लाईक शेअरसुद्धा करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यात महत्त्वाचं, मस्त खा, स्वस्थ राहा, तब्येतीची काळजी घ्या. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. बाय.